नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, माजी जलसंपदा मंत्री, आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोतीबिंदू ऑपरेशनची 104वी बॅच पार पडली. सदर बॅचमध्ये आज 15 रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात आले. गेली अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या सहयोगाने गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येते. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील लाखो रुग्णांना आरोग्य सेवेचा लाभ मिळत आहे. तर या आरोग्य शिबिराचा गरजू रुग्णांनी लाभ घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे अज्जूभाई पटेल, कुपवाड अध्यक्ष तानाजी गडदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सेवादल शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, सरफराज शेख, अंजर फकीर, मुन्नाभाई शेख, वासिम शेख इत्यादी उपस्थित होते. सदर कामाचा पाठपुरावा प्रमुख सचिव डॉक्टर शुभम जाधव, निलेश शहा व रोहित आठवले यांनी केला.
आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या आरोग्य शिबिरामार्फत व आमचे नेते संजयजी बजाज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या आरोग्य शिबिराची आज मोतीबिंदू शस्त्रक्रियेची 104वी बॅच पार पडली. त्यात 15 रुग्णांचे मोतीबिंदूचे मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. तरी सर्व सांगली मिरजेतील सांगली मिरज कुपवाडमधील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपापल्या भागातील आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क साधून या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.